ए मंत्र्याने ह्याला बक्षीस दिलं बक्षीस सुईन
काय दिलं बक्षीस
बघून ये, बघून ये.
दोरा सुईन दोरा सोन्याचा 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 कवर मग मारतोय
सुईद्वारा सुईद्वारा घेऊन मला तिकडे ठिकी शिवायला हो गरवाला हाय
तुमचं काय ऐकायचं आहे का लगा सारखा ते भंगाराचंच काय चाललंय हा?
तिकडच बघा.
तूच म्हणतो हिला का
नाही नाही हो भाई
कोण हाय
बाई संडास साफ करणार आहे टाकी भरली आहे का बघा नंबर घ्या त्यांचा तिकडे त्यां- त्यांची गाडी येते
काय लागा हे?
आवाज दे आवाज दे बाईला ए नाही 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 अरे जा.
मी बोलवत नाही बाईला नाही नाही बाया माणसाला मी बोलवत नाही नको
ऐक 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 अरे माझं वजन फक्त बाईला सांगायचं हा
डोंट टच मी
हे खलास.
तुषा मग तुला मेसेज आलेला वाचता आला का रे इंग्लिश झाडायला लागला तिथं
कशाचा झाडलं काय रे
अगं गावची गाव स- इथं मास्तर लोक आहे ती इंग्लिश काय तर बोलशील हा नाही नाही बोलत हा?
मग मग तसं डवचू नको डोंट टच मी बाईला बघितल्यावर तसं होते बाईला हाक मारू हो बाय
हा, आवाज दे आवाज दे.
बोला की
तुमच्या गावात घातला पाय अयो, दोघं जण मारले. अयो, बघा.
अल्ला का बाया माणसाला असलं बोलते ते रे नालाय का ए सुशा म्हणतीस काय
ए सुशा इकडे
ए, तुझ्या आईच्या गावात बसून गाडी
ए इकडे रे तू
हा? अरे सुशा तुला बाईला शाटा धरलं काय हा?
हा?
अरे मारलं काय ए तू हात लावून दाखव ग
मारलं हक हक
सुशा मारलं काय तुला
मारत नाही मारत नाही तीच कधी ती
हा नाही का सुशा तुला बाईने मारलं काय हो हा?
हो. नितीन तिला सांग माग मुंडका हाय
हा दोन पाय पण आहेत
ढकलू नको शिंगाय तिथे अय,
हक मार
हा?
बाय मार
मारलं काय तुझ्याला हात लावून दाखव ग
हक मार.
बाय मारायला लागली बा- बाय मारली
मारायला हात लाव हात लावून दाखव नुसतं
बायला मारून मारून छातीचा खुळखुळा केला आणि म्हणतोय हात लावून दाखव हात लावून दाखव तो असा पिसा झालाय का
हा मग तिकडं
चल तेरा बस
आता मार बर म्हणा नाही का पोरग फेकून हाणायला असा ए नालाय का
लगा बायनं मारलं की मग कुठवर मारलं
गुंडी तू नका ये ये असू दे ये
वडावडी केली बाईना नाही नाही पोलीस स्टेशनला चल मग साहेब कुठ गेला मग साहेब कुठ गेला
हिगडी मग आता साहेब इथं होतं की टाळी वाजवली की रागाला जाते अंगावरची कापड फाडते हिगडी हिगडी ते साहेबापाशी सकाळी केस करू सुशा बाई आले वाटतंय हो हा हिले मोठे रे माणूस हा हा.
हो. काय म्हणू बायला बायला काय सांगू लय मोठे रे हो माणूस बर लय मोठा माणूस आहे
लय मोठा माणूस आहे म्हणा हा बाईला सांग माझं वजन वाढवून लय मोठा माणूस आहे म्हणा हा ही काय साधा सुद्धा नाही म्हणाव दुसरी लिव्या घरात लावून आहे.
काय काय म्हणायचं लय मोठा माणूस आहे साधा नाही धंदा बंद केल्यापासून
हा खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
मग घरात रेल्वे असते ते का
अरे बाईला वजन वाढवून सांगायचं हा हो ग हो ग हा हा?
म्हणजे उगा उगा इकडे वा बाय तुम्ही मला येडवणी होते अंगात येते रे इटा चंडा चालत नाही
तुझ्या अंगात येत आहे काय मसूबाई का बिरूबाई
हा उठवणार
बाईला सांग हिले गावचा मोठा माणूस आहे गावातनं चालत तर गावात फिरत नाही
काय म्हणू गावचा मोठा माणूस आहे हा अंडी चोराई सवय असल्यामुळं रांगत रांगत कोंबड्या कुठं आहे त्या बघतय जणू
हा त्याशिवाय किरण दुकान त्याच्या माझ्यामुळेच बंद करून ठेवते ती हा.
असं आहे काय बर बर लय मोठा माणूस आहे.
काय लागा लागलाय बोलायला लय मोठा माणूस आहे म्हणायचं चालत गावा फिरत नाही साधा संडासला जर चालला हेलिकॉप्टर घेऊन जाते म्हणाव
बर मग संडासला जर चालला आणि पंख्यावर बघतोय आणि सगळ्या गावावर हाकतोय येऊ द्या येऊ द्या येऊ द्या काय बोलणार का बोलण्याचं पिलो हायला का आणि माझा मोठेपणा सांग तू गप माझी मी सांगतो हो बाई राम राम
बर बर
What is your name?
आयो
तुला इंग्रजी कळत नाही मला कळलंय
तुला कळतंय काय काय म्हणली होती रे बाई
वाटीजीवर नेम म्हणजे सांगतो मग तुझा मोठेपणा सांगतो
म्हणजे वाटीत काला कुस करून खा म्हणती काय
दुधाचा आहे का त्याला दूध लागतंय खाली बस
हा आता हे नुसता चहा दिलता ओ नवरा दूध आणा करून त्यांना
वाटीजीवर नेम म्हणजे तुला कळत नाही वाटीजीवर नेम म्हणजे तुला कळत नाही मोठेपणा सांगायचा असतोय का मा सांगतो ओ बाई Ram Ram
काय रे बर सांग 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 हा सांग
What is your name?
I am ladies
हा I am ladies
अरे मोठ्या फॅक्टरीचा मालक
हो लेडीज म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक तुला इंग्रजी येतंय का
म्हणून तुला बाईने माया केली का अशी
हा तोंडावर हात फिरवला
नालाय का मगला का तुला माझं वजन सांगितलं वाढवायला का तुझं सांगितलं
तू असं मागणं डावचल्यामुळे तुझं ध्यानात नाही गेलं हा.
असं झालं काय सर माग माझी मी विचारतो बाईला ओ बाई नमस्कार
हा सर कुठे
What is your name?
I am double ladies
Double ladies. O Waghoba
अयो, काय झालं
मला फोन आलाय
फोन आलाय मलाच कळलं नाही लेडीज म्हणजे काय असतंय बाय लेडीज म्हणजे काय
हा
बाय
ती नाही
मग डबल कोण म्हणलंय तीच बाय असते बाय डबल कोण म्हणलंय लेडीज कोण म्हणलं
ही हाय अ बाई तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे का हा वाघ्या मुरळीची पार्टी आहे बर सुशा
हो आहे की हा.
हो.
हिगडी
त्या बायला म्हणावं बाया किती आहेत तुमच्यात मग
बाया नकोय हो बाय हा गडी कशाला बाया नको बाया नको बाईला विचारतो लेडीज किती आहे त्या म्हणून
बाय ए लेडीज नको पोरी किती आहे ते विचार
हा ती वेगळं झालं काय
ते ते तसं नसतंय का महिला किती आहे ते विचार
हा अरे तुझ्या आईच्या गाडीत गाडी बसून थांबतेली हा महिला वेगळ्या झाल्या काय पुन्हा
काय झालं लेडीज महिला बाया
पुरी एकच झाल्या समजा हा हा ओ बाय
एकात आलं काय
हा
हा तुमच्या पार्टीत माणसं किती आहे ती?
दहा
जिथे किती आहे ते
हा?
काय मग मेलेले आहेत का
आवा अशी बिगर खाणारी किती आहे ते म्हणलं नुसतं
म्हणजे खाऊन झोपणारी किती जास्त ते म्हणायचं आहे हो
हो वाघोबा दहाचे दहा कलाकार आहेत
हो.
दहाची दहा काला करायची काय बाई हा तुमची सुपारी पण तशीच असेल किती आहे हो
हो. हा. मग वीस हजार
हो नाही परवडायची लागा
ये इथं.
नाही परवडायची सुशा इकडे बारगणी करा तिकडे लक्ष देऊ नको इकडे हा हा
ऐके ऐके बायला म्हणाव एक तर गरीब घराचा कार्यक्रम आहे एक तर गावात आम्ही करून खातोया एवढं परवडत नाही म्हणा आम्हाला पण हा, तू तू बोल ठरव.
बरोबर आहे की हा बरोबर आहे की मी बोलू का ठरवू का मी हो बाय
गाव विकू पण कार्यक्रमच करू
हा गावी कुपन कार्यक्रम करू एवढं खरं आहे बाई जरा काहीतरी घ्यायचं असावं वीस हजार लय होत्या तो एक बोलू का पंचवीस हजार घ्या ना चला
हा मग बोला की हो वाघोबा जमत नाही
हा हा
काय जमत नाही तर चल बामणाकडे
हा बामन बघून जमवतोय लगीन
काय पंचांगत बघायचं या ब्राह्मणाकडे
हा पंचांग नंग नंग
काय पंचांग काय बघू द्या तुमचं सांगा मग
नको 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 बाईला पंचवीस हजार रुपये सांगितलं
तुझंच बघ.
मग
वाघोबा पंधरा हजार देता का
हो हो दुसऱ्या इकडे
काय झालं काय झालं
लगा बाई वीस मानल्यावर मी पंचवीस म्हणलो आणि पंचवीस म्हणले की बाई पंधराच मानायला लागली मी पैसे वाढवतो हा ती बाई हा बघ बोलतो काळजीच करू नको बाई
हा. आता काय तू वाढव कमी की झालं पाहिजे गावाकड फुकाट नाही हेच तुला कशासाठी पुढे ठेवलाय
हा
हे लय होते पंधरा हजार हो तीस हजार रुपये घ्या की आव!
मग ओ वाघोबा काय डोकं बिकं फिरलंय का दहा हजार देता का
का बर अयो सुश्या आता बोकड पण बाईलाच आणायला हो काळजीच करू नको थांब हो बाई
हो. हा आणायला हो. करतच नाही काळजी
हा
हे लय व्हायला आता पैसे वा
मग ओ वाघोबा
घ्या की पस्तीस आणि होय म्हणा आओ
ओ वाघोबा पाच हजार शेवटचं सांगते बघा
सुशा आता भाकरी पण आणि भाकरी करायला बाया पण तिकडून आणायला लावू काळजीच करू नको
आहे सगळ्याच आणायला हो दे हो दे.
हो बाय हा?
हा
नाही देव देव नाही पुन्हा जेव जेव करायचं नुसतं बाई लय व्हायला लागलं हो ती पाच हजार बी माझं काय म्हणणं आहे तुम्हाला एकच बोलतो पटलं तर होय म्हणा नसेल तर नाही म्हणा एक अं, पन्नास हजार रुपये घ्या आणि विषय सोडा
हा मग बोला की हा. बर बर द्या. ओ वाघोबा
आला, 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 आला. गाव- गावातनं फोन आलाय
बाई
ए वाघोबा बघू पन्नास हजार.
कोण तर मेलंय कोण तर मेलंय हो आमच्या गावात नको, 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 नको.
बाई आमची बोकडं मेले की
ओ वाघोबा पन्नास हजार बघू
कार्यक्रम कॅन्सल झालाय अजिबात कार्यक्रम करायचा
का हो?
ए, गावाला सुताक पडलाय म्हणा गावातला उंदीर मेला गावातला उंदीर मेलाय म्हणा सुताक पडलाय गावाला
नाही आ- अजिबात कार्यक्रम करायचा नाही बाई
काय झालं
गावात उंदीर मेलाय म्हणा
तुला एकट्याला सुतक पडलं असं.
हा वा ह्याला वाशी यायला लागला या हिगडी सुशा हिगडी
याला एकट्याला सुतक पडलं
मग तिकडे गेलतो उंदीर मेलेला वाच
लगा मला वाटलं मी जर जेवढं पैसे वाढवल तेवढं बाई कमी करायला लागली या पन्नास हजार रुपये म्हणल्यावर द्या म्हणते आता गावाचं माहिती दिवळी कायच का
महादेवाचं देऊळ कोण त्याची पिंड काय तुझ्या इथे देव्हाऱ्यावर ठेवायची काय सर इकडे बा इकडे हो का त्याचा सोडा
बोला की हा
बाई ही अ, म- मोठा भाऊ आहे ह्या संग ठरवा
हा
हा तू का पोच
ऐक की सुशा ह्यांचा खाण्यापिण्याची व्यवस्था करतोय म्हणा
काय
सगळ्याच करतो बाय
हा
हा.
तुमच्यात कलावंत आहेत कुणाला काय काय येत
आहेत की सगळ्यालाच येत
चुनचुन चुनचुन कोण वाजवत चुनचुन
ते येतच
हे काय आमचा वाघोबा
त्यामुळं त्याचं दात पडले तर काय घे
हा चुनचुन खाऊन
चुनचुन चुनचुन
आणि ते ते बाय तसलं संगीत वाजवायचं तरारारारारारा.
ओ वाघोबा ए अर्गन
हा हा ती हागरण हागरण
आर्गन म्हण रे
असलाय
आहे की ते काय दीपक हो
कुठं आहे दीपक आहे का बरं असू दे बाय तुमची सुपारी ठरली तुम्हाला आमच्या गावाकडे न्यायचं
ठरली.
ऐ
तुम्ही जर आमच्या गावाकडे आला तर तुम्हाला चहा करायचा का जेवणच द्यायचं डायरेक्ट आल्या आल्या जेवण
हा जेवण डायरेक्ट हो. जेवण
हे गाव हे गावाकडं नाही नाही ती काय
आ, येडाय काय आपण आपण कसे ठरवले या?
आपल्याला कसं केलं अक्कलकोट मध्ये ज्या वाघ्या मुरळी आला तुम्ही घरनं जेवण आलो का पण
कन्नड काय कळना आपलं त्यांना आणि त्यांचं आपल्याला काय कळत नव्हतं बरं बाय हो का तुम्ही आमच्या गावामध्ये आला तर तुम्हाला आम्ही तुम्हाला जेवण द्यायचं पण जेवण कशाचं द्यायचं
हा हो
शाकाहारी का मांसाहारी द्यायचं बाई?
शाकाहारी शाकाहारी हा.
शाकाहारी द्यायचं सांग रे आपला आ, या आचारी घरचा आहे म्हणाव
बाय असं करा ही आहे ना आचार्य
हा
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 लय आचार्य मोठा वा
सांग सांग सांग
हो का
काय सांगायचंय मंत्र्याच्या लग्नात काल ह्यानं स्वयंपाक केला ए मंत्र्याने ह्याला बक्षीस दिलं बक्षीस
मग काय दिलं बक्षीस
बघून ये, बघून ये.
सुईन दोरा सुईन दोरा सोन्याचा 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 तवर म्हणतो मारतोय
सुईद्वारा सुईद्वारा घेऊन मला तिकडे ठिकी शिवायला हो
वाकडा शिवत की गावात अरे सोन्याचा काय बाय ह्यानं स्वयंपाक केला लोक बासुंदी वंजळीला प्यायचे आणि पोटात नाही बसना ते श्रीखंड हागायचे
काय लागा लागलाय बोलायला हा सोन्याचा हा हा सांग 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 लय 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 बाई हा.
तुझ्या कोणी केलं रे?
आज फिल्टर बसलो तर काय नाही का
मग सांगते इथं बाजार.
असं सांगते ती काय लागा इकडे इकडे ती लिस्ट लिहून दी बाईला.
हाय काय
हा सांग चांगलं लिस्ट सांग मी लिहून घेतो हा
मी तुला सांगतो तसं लिही हा दहा माणसाची काय मग अं, पाव किलो बटाटी
हा दहा माणसं आहेत
पाव किलो बटाटे दहा माणसाला
दहा माणसाला निम्याचं मोकळं निम्याची भाजी करायची
ह्यालाच म्हणायचं आचार्य दहा माणसाला पाव हो पाव किलो बटाटे बाकीचे साला खाऊन मारायचे बर पाव किलो बटाटी
एक नंबर आचार्य आहे.
एक छटाक तेल
राखेल का आयल
नाही घासलेट आणखी घासलेट हा.
म्हणजे तोंड पेटल बर शेंगाचं तेल पाव किलो म्हणजे आपोआप झाड
पाच किलो हळद
पिठलं पांढरं झालं नाही पाहिजे काय दहा मान
हा चांगलं म्हणजे भाजीची व्यवस्थित झाली पाहिजे
दहा माणसांना पाच किलो हळद पाच किलो हळद हा.
हो पाच किलो हळद घेतलं का दहा मिठाची पोती
घेतलं. एक एक माणूस मिठा या पोत्यात घालायचा आणि डांग डांग बुकणार
अ वाघोबा.
ए भाजीला मीठ कमी पडून हे हा
असा आहे वय म्हणजे चवीचा एक व- वस्तू बरोबर आहे घेतलं
चवीची वस्तू आहे ती घेतलं का हा अजून काय राहिलं इसूर राहिला इसूर सात किलो इसूर कर.
हा इसूर सांग म्हणजे बडबड उठली पाहिजे बॅलन्सचे पण नाही तर टँकर लाव की गेट्या बाकीत पड काय?